नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज दरांमध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपले फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर आज कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये आज बदल पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. फ्रूटपानची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला सुटपानचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपानचे दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सीताफळासाठी साधारणतः दर जे ते शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला गावरान सीताफळाचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर ड्रॅगन फ्रूटसाठी पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडच्या दरामध्ये
मुझे इतना तो मालूम हो गया कि तू गया है, क्योंकि तेरा लिमिट टाइम हो गया था.
घसरण झालेली पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे ते दोनशे वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तसेच व्ही एन आर पेरूचे दरही आपल्याला साधारणतः साठ रुपयाच्या आसपास पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलक्या मालांचे दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार लिंबांच्या दरामध्ये आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम देखील आपल्याला लिंबांच्या दरावरती पाहायला मिळतात.
कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पस्तीस रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. हिरव्या चायना काकडीची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी साधारणतः पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून का हिरव्या चायनासाठी दर पाहायला होते. तर पा पांढरी चायना काकडीचे दर जे आहे ते थोडेसे कमी पाहायला होतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील पांढरी चायना काकडीचे दर पाहायला होतात. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते क्वालिटीनुसार तीस ते पस्तीस रुपयाच्या दरम्यान दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला वाढल्यामुळे दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते एकशे वीस रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला होतात. तर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ पाहायला मिळते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साठ ते पासष्ट रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला होतात. पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरगावरसाठी साधारणतः दर जे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापासून देखील पुणेरगावरचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर दोडक्यासाठी पाहायला होतो. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील दोडक्यांचे दर पाहायला मिळतात. पांढऱ्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये पांढऱ्या कारल्याची कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते तेजीमध्ये पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते चाळीस रुपयापासून देखील पावट्याचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते सहा रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. चवळीची शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला मिळतात. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवडीसाठी साधारणतः नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंचावन्न ते साठ रुपयापासून देखील वालगेवडीचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते नऊ रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर फ्लावरसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे फ्लावरच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती आल्याची आवक देखील पाहायला मिळते. पालकची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी गावरान कोथिंबीरला बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात.
मेथीची आवक मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये दहा ते अकरा रुपयापर्यंत मेथीसाठी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सहा रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. शापूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शापूसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते.
दहा आठ रुपये
हलके माल जे आहे ते सहा रुपयापासून देखील शेपूचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते बावीस ते चोवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आज अकरा बटाट्यांची गाड्यांची आवक साधारणतः पंचवीस गाड्यांची आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर काही गाड्या ज्या आहेत ते पूर्णपणे खाली झालेल्या आहेत. काही गाड्यांची आवक जी आहे ते भरलेली पाहायला मिळते. त्या पंचवीस गाड्यांची आवक आहे. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांचे दर जे आहे ते आपल्याला सतरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये सतरा तर हलके माल जे येते ते तेरा रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक आज भरपूर प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला थोडं स्थिर असलेले पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे येते सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते आठ ते दहा रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी दर आपल्याला थोडेफार कमी होताना पाहायला मिळतात. तर हलके मालांची आवक देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. कांद्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे आहे ते साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोळ्या साईजमध्ये अठरा रुपयापर्यंत दर पाहायला होते. सरासरी मार्केटमध्ये चौदा ते पंधरा रुपयापर्यंत आपल्याला सरासरी आपल्याला मार्केटमध्ये कांद्यांचे दर आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. तर हलक्या मालांची देखील आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याच्या दरामध्ये आपल्याला थोडेसे बदल आज पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता वीस रुपयापर्यंत आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळत होते, परंतु आज पुन्हा एकदा दोन रुपयाचे बदल या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी पाहायला मिळते. तर ग्राहकांची वर्दळ देखील आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये याचा परिणाम आज कांद्याच्या साठी पाहायला मिळतो.
झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिवळ्या तसेच लाल झेंडूचे दरही आपल्याला सारखेच पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून दर पाहायला मिळतोय. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी देखील आपल्याला दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये गुलछडीची पाहायला मिळते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते दहा रुपयापासून जे जरबेराचे दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील सनफ्लॉवरचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये गुलाबांची आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला दरावरती आज पाहायला मिळते. चांगले माल जे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी पन्नास रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला गु गुलाबाच्या दरावरती आज पाहायला मिळते. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी साधारणतः दर येते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात.
तू म्हणशील नाही काय.
पिंगडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंगडीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील पिंगडीचे दर पाहायला मिळतात.